आपल्या गॅसची निळी ज्योत आहे, ती पूर्ण निखाऱ्यासारखी लाल होते. इथे तुम्हाला कोळसे पेटवायची गरज नाही लागत. डायरेक्ट अख्खे कांदे आहेत, टोमॅटो आहे, बटाटा आहे, रताळं आहे, वांग्याचं भरीत करायचं आहे, ह्याच्यामध्ये वांगी भाजा. हाईट वाढवल्यामुळे हीट इंटॅक्ट राहते, पदार्थ लवकर आणि खरपूस भाजला जातो. याच्यासोबत 3 स्क्युअर दिलेले आहेत. मॅरिनेट करून पनीरचे, चिकनचे पीसेस लावले. प्रॉपर पनीर टिक्का आहे, चिकन तंदुरी, एक लेग पीस तुम्हाला इथे बनवता येतं. थोडंसं बटर लावलं, मस्त स्मोकी फ्लेवर पण येणार. बिर्याणी बनवतो, शेवटी भांडं आपण तव्यावर ठेवतो. तुम्ही गॅस स्लो ठेवा, ह्याच्यावर बिर्याणीचं भांडं ठेवा, हलका दम मिळत राहणार, करपणार नाही. असा ग्रिल ट्रे ठेवा, ह्याच्यावर पापड, फुलके, कणीस, भाकरी, रताळ भाजता येतं. मासे आपण शॅलो फ्राय करतो, इथे मासे तुम्ही छान ग्रिल करून खाऊ शकता. जास्त तळलेलं नाही खायचं, इथे तुम्हाला छान ग्रिल करून खाता येतं. थोडंसं ब्रशनी तेल लावलं, मस्त खरपूस स्वाद पण येतो. असा हा barbecue आहे. इथे तुम्हाला कोळसे न पेटवता तीच चव पदार्थाची ह्या कॉईलमुळे मिळते. असा सेट आहे, barbecue, 3 स्क्युअर आणि ग्रिल ट्रे. त्यास विकत घ्या, 650 रुपये किंमत आहे. food ग्रेड आहे, रस्ट फ्री आहे, वॉशेबल आहे. Thank you. 9324982031. माझं नाव मानसी मकरंद बाचल, मेब्स रेनबो कंपनीचं नाव आहे.